तसं पाहायला गेलं तर नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते, परंतु देहबुद्धी जसजशी कमी होत जाईल तसतसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्म स्वरूपच आहे असा आपल्याला अनुभव येत असतो. नक्कीच तुम्ही भगवंतांच्या नक्कीच द्वारी म्हणजे आदमापूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी भगवंतांच्या प्रत्यक्ष मंदिरापर्यंत जाण्यासाठी फक्त आणि फक्त चांगल्या मनाची गरज आहे. जर तुम्ही चांगल्या मनाने भगवंतांचे नाम स्मरण कराल तर खरोखर तुम्ही नेहमी नक्की जीवनामध्ये आनंदी राहाल. समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्यावर बरोबर लागत असतात, पण जर का त्या विजेच्या नक्की उगमाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत. फार काय पण घरातील दिव्यांचीच दुरुस्ती करण्याचा प्रयत्न जरी केला तरी प्रत्यक्ष मूळ ठिकाणाच्या बिघाडाची दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नसतो. त्याचप्रमाणे आपल्या स्वतःमध्ये सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख आपल्याला कधीच मिळत नसते, हे मात्र आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. मित्रांनो, असेच मामांचे प्रेरणादायी आणि देवी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो. नक्कीच एखाद्या मुलाला नक्कीच मुलगा बापाला म्हणू लागला की मी इतका जवळचा पण मला मिळतो मार आणि तो लांबचा पोर त्याचे मात्र लाड, पण तो मारच आपल्या हितासाठी असतो हे त्याला नाही समजत. कित्येक साधू प्रत्यक्ष दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्यांच्या मागे लागतात, कारण त्यांच्या शिव्या देखील आशीर्वादाप्रमाणे असतात. हे कित्येक लोकांच्या ध्यानी येत नाही. नक्की साधूंच्या बोलण्यामध्ये किंवा मारण्यामध्ये सुद्धा दृष्टबुद्धी नसते, हे आपण प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. मी जेव्हा भजन करत असे त्यावेळेस मी आणि भगवंत यांच्याशिवाय मला कोणीच दिसत प्रत्यक्ष नसे, तसे तुम्हाला व्हावे अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, तुम्ही फक्त आणि फक्त निस्वार्थ मनाने अगदी भगवंतांचे नामस्मरण जरी केले तरी भगवंत नेहमी तुमच्या सोबत असतील, हे मात्र अगदी खरे. आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडत असतात त्या सर्व मामांच्या इच्छेने घडत आहात अशी तुम्ही पूर्ण खात्री करून घ्या आणि यावरती विश्वास ठेवा आणि नेहमी निस्वार्थ मनाने तुम्ही तुमचे हे नक्की जीवन जगा. मित्रांनो, मामांवर पूर्ण निष्ठा ठेवून परपंचात तुम्ही तुमचे कर्तव्य जर केले तर आम्हाला केव्हाही दुःख करण्याची वेळ येणार नाही. आजवर किती कांच्यावर किती बिकट प्रसंग आले असतील, परंतु त्यांच्या निष्ठेमुळेच ते त्यातून पार पडले. आपल्या स्वभावामध्ये मामांच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे. जो मामांवर निष्ठा ठेवील त्यांच्यावर साऱ्या जगाची निष्ठा बसेल. लोक भगवंतांना सुद्धा बाजूला करतात आणि अशा निष्ठेवान मनुष्याला भजत असतात. निष्ठेचा परिणाम प्रत्यक्ष फार आहे. या गोष्टी आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. स्थिती आणि परिस्थिती किती जरी वाईट असली, काळजी करू नका, चिंता करू नका. नेहमी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. जगात खाण्यासारखा दुसरा आनंद नाही. नक्की पंचपक्वानापासून पाणीपुरी पावभाजीपर्यंत जे निरानिराळे शोध लागले, नक्कीच लागत गेले ते खाणाऱ्या माणसांमुळे, नक्की डायटिंग करणाऱ्यांमुळे नाही. हे गोष्ट अगदी खरे. म्हणून तुम्ही आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जी झाड जास्त प्रेमळ असतात त्यांना अशी एखादी आडवी फांदी नक्कीच असते. अशा झाडांना वाढत माणसांना कडवे कडेवर प्रत्यक्ष आपण प्रत्येकाने घ्यावे. नक्कीच मित्रांनो, डॉक्टरी व्यवसायातला माणूस जन्मतच नियतीशी लढणारा शिपाईगडी असतो. त्याच्याजवळ पांढरं निशाण नसतं, म्हणूनच वरची शक्ती जे देईल ते त्याला स्वीकारायला तो प्रत्यक्ष तयार नसतो. हे मात्र अगदी खरे आहे आणि सत्य आहे. चांगला विचार वाचल्यावर जो प्रतिसाद देतो आणि व्यक्त होतो ते त्यांच्या जिवंतपणाचा प्रत्यक्ष लक्षण आहे. शिकणाऱ्याला शिकवावं कधीच लागत नसते, तो स्वतःहून शिकत असतो. प्रतिष्ठा वाढण्यासाठी लागणारं शस्त्र म्हणजे नक्कीच तुमची चांगली वागणूक आहे. जशी तुमची वागणूक असेल तसे तुमचे नक्की जीवन. चांगल्याचं काय, सगळेच प्रत्यक्ष असतातच, पण त्यांची ओळख मात्र वेळ आल्याशिवाय आपल्याला होत नसते. नक्कीच तुमचं प्रत्यक्ष लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात दुःख येत असतील तर तुम्ही नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका. नेहमी भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. डोळ्यातून पडलेले अश्रू आणि नजरेतून पडलेली माणसं नक्की पुन्हा त्यांची जागा कधीच मिळू शकत नाही. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्या दारात उभे राहू नका. मान सन्मान त्यांचाच जे आपल्याला बरोबरीने सोबत घेऊन चालत असतात. जे बरोबरीने कधी सोबत घेऊन चालत नसतात प्रत्यक्ष त्यांचा तुम्ही कधीच मान सन्मान करू नका. हे मात्र अगदी खरे. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना ज्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येतो ती व्यक्ती एकतर तुमच्या आयुष्यातील सुखाचं कारण असते किंवा दुःखाचं कारण असते. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नको. स्वप्न मनात धरलेलं कधी मोडू नको. पावलोपावली येतील तुला कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नको. मी नेहमी प्रेमळ भक्ता नक्कीच तुझ्या सोबत आहे. नक्कीच संत तुकाराम महाराजांनी सहज लिहिता लिहिता किती छान लिहून ठेवले. एकदा नक्कीच ऐका. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल शब्दांमुळे मंगळ, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं, जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. हे अगदी आपण जर याचा अर्थ समजून घेतलो तर आपल्याला प्रत्येक गोष्टी एका क्षणामध्ये नक्कीच समजून जातील, हे मात्र खरे. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात वाईट प्रसंगी ज्या व्यक्तीने तुम्हाला साथ देऊन तुमची चांगली वेळ आणलेली आहे त्यांचे मोल तुम्ही कधीच विसरू नका, हे मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. खरे नाते ते पांढऱ्या रंगासारखे असते. कुठल्याही रंगात जरी मिसळले तरी दरवेळी नवीन रंग देत असतात. पण जगातले सर्वात रंग प्रत्यक्ष एकत्र करूनही पांढरा रंग तयार करता येत नसतो. अशा सर्व शुभ स्वच्छ प्रामाणिक जीवाला जीव देणाऱ्या आपल्या माणसांना प्रत्यक्ष जपायचं असतं. नक्कीच मित्रांनो, संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग असतो. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण भगवंत संघर्ष करण्याची संधी त्याच भक्तांच्या पदरी देत असतो ज्यांमध्ये क्षमता असते आणि ज्यांना घडवायचं आहे त्यांना संघर्ष करण्याची संधी परमेश्वर नक्कीच देत असतात. नक्कीच ज्याचे मन चांगले आहे त्याचे जीवन देखील चांगले आहे. एक आस एक विसावा, नक्कीच भगवंतांचा संदेश रोज दिसावा, हीच आपण प्रत्येकाला प्रत्यक्ष भगवंतांच्या चरणी प्रार्थना नक्कीच करायचे. किती जास्त संकटे आली, किती जास्त अडचणी आल्या तरी माझ्या प्रेमळ भक्ता तू घाबरू नको, निराशी होऊ नको. आम्ही जोपर्यंत तुझ्यासोबत आहो तोपर्यंत स्थिती आणि परिस्थिती किती जरी वाईट असली तर नक्कीच तुझं जीवन एका क्षणामध्ये बदलून जाईल. नक्कीच मित्रांनो, देह प्रारब्धावर सोडून मन सद्गुरूंचरणी वाणी नमस्कारात गुंतवल्यास जीवनात गंमत व आनंद प्रत्यक्ष आपल्याला अनुभवता येत असतो. हे मात्र अगदी खरे आहे आणि सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, या धावत्या जगात तीन गोष्टी कधी बदलू नका. तुमचे चांगले विचार, तुमचे उत्तम ध्येय आणि जीव लावणारी माणसं. या तीन गोष्टी जर तुम्ही विसरलात तर हे तुमच्यासाठी सर्वात वाईट गोष्ट आहे. दगडात एक कमतरता असते, तो प्रत्यक्ष कधी विसरत नाही, पण एक चांगुलपणा देखील आहे, तो कधी बदलत देखील नाही. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे आणि समाधान आपल्याला तेव्हाच मिळून जाईल जेव्हा आपण भगवंतांचे अगदी निस्वार्थ मनाने नाम घेईल. नक्कीच तुम्ही निस्वार्थ मनाने मामांचे नामस्मरण करा, हे गुरुमाऊली नक्कीच नेहमी तुमच्या सोबत राहतील, हे मात्र नक्कीच खरे. सुख दुःखाचे वळणे घेत करत राहा तुम्ही आयुष्याचा प्रवास.
आनंद तू वेचत जा वाटेवरती, तेव्हाच वाटेल तुला प्रेमळ भक्ता हे तुझे आयुष्य खास. सुखासाठी कधी हसावं लागेल तर कधी रडावं लागेल, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावून खाली पडावं लागतं, त्याला प्रचंड जास्त वेदना सहन कराव्या लागतात, तेव्हाच तो सुंदर धबधबा मानला जातो. म्हणून चांगले जीवन घडवण्यासाठी दुःखांचा सामना देखील तुम्हाला करावा लागेल, हे मात्र अगदी खरे. नाती जपताना दिखावा नाही तर त्यात आपुलकीचा ओलावा असावा लागतो. नक्की ज्याच्या अंगामध्ये दिखावापणा आहे त्याचे जीवन एक ना एक दिवस नक्कीच एका क्षणात संपून जाते. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक तुम्ही आचरणात आणल्या तर तुमच्या जीवनात वादळ फार प्रत्यक्ष निर्माण होत नसतात, हे मात्र अगदी खरे. जेव्हा प्रत्यक्ष वाईट परिस्थिती असेल तेव्हा काही करू नका, तुम्ही फक्त भगवंतांवर विश्वास ठेवा आणि पूर्ण जन्मात भगवंतांवरती नक्कीच तुम्ही विश्वास ठेवत चला. कारण लक्षात घ्या, भगवंत प्रत्येकाला आपली परीक्षा घेत असतात आणि आपण प्रत्येकाला भगवंत ज्या पद्धतीने आपली परीक्षा घेत आहेत त्या प्रत्येक परिस्थितींचा आपल्याला निस्वार्थ मनाने अगदी सामना करायचा आहे. या गोष्टी मात्र आपल्याला नक्कीच लक्षात ठेवायच्या असतात. सुखासाठी कधी हसावं लागेल तर कधी रडावं लागेल. लक्षात घ्या, सुख आणि दुःख हे येतच राहतील, पण माझ्या प्रेमळ भक्ता चांगलं आणि आनंदानं जगणं हे तू कधीच सोडू नको, एवढं मात्र नक्की लक्षात घ्या. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते, मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या का होईल हे कोणाला माहिती नसते. नक्कीच हे मात्र अगदी खरे. ज्ञान आणि नक्कीच पुष्प घेण्यासारखी कोणतीच गोष्ट असेल तर ते ज्ञान आहे, देण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ते दान आहे, बोलण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती सत्य आहे, करण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती दया आहे, सोडण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर तो अहंकार आहे. या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही नक्कीच सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. जीवन आहे एक रम्य पहाट, संकटांनी गजबजलेली एक वादळवाट, सोनेरी क्षणांची एक आठवण, सुख दुःखाची गोड साठवण, प्रेमांच्या पाझरांची वाहती एक सुंदर सरिता, नात्यांच्या अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडचं जगावेगळं गाव, यालाच तर आहे आयुष्य हे एक उत्तम नाव. नक्कीच रोज विसरावा तो अहंकार, नित्य स्मरावा तो निरंकार. काम क्रोध करतो माणसाचा सर्व नाश, अतिलोभात होतो माणसाचा विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवावे सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुखी. भगवंत नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, मामांच्या नामात सुख आहे ते अपरंपार. नात्यांचा स्वाद अमृतासारखा असतो. थेंबभर मिळाला तरी आयुष्यभर पुरत असतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं. कितीही प्रयत्न केला तरी वेगळं होणं मात्र प्रत्यक्ष शक्य नसतं. नक्कीच मित्रांनो, जीवनामध्ये 5 गोष्टींना कधी तोडू नका. पहिली गोष्ट आहे विश्वास, दुसरी गोष्ट आहे वचन, तिसरी गोष्ट आहे नाते आणि चौथी गोष्ट आहे मैत्री, पाचवी गोष्ट आहे प्रेम. कारण या गोष्टी तुटल्यावर आवाज होत नसते, परंतु वेदना भरपूर जास्त होत असतात, हे नक्कीच खरे. चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून तुम्ही बघा. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपून जाते, तर मनाची सुंदरता हे शेवटपर्यंत टिकून राहत असते, हे मात्र अगदी खरे. काळजातले भावे नजरेने बघून कळत नसतात, भावनांचे हे बंध नेहमी जुळत नसतात. नक्कीच मिळतात इथे माणसं लाखो हजारोनी, पण नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर भगवंतांची प्राप्ती करायचंच असेल तर नेहमी तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नसते. अनुभवाचे प्रत्येक पुस्तक वाचल्याने माणसाला खरे ज्ञान मिळून जाते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेकजण असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक माणूस स्वतः असतो. म्हणून तुम्ही अनुभव घेत चला. प्रत्येक गोष्टीमधून भगवंत आपल्याला अनुभव देत असतो, हे मात्र नक्कीच खरे. जीवनात असे काही दिवस येतात, माणसाला माणसापासून लांब घेऊन जातात, पण जी माणसे लांब असूनही आठवण काढतात त्यांनाच तर आपली खरी प्रत्यक्ष माणसं म्हणत असतात, हे मात्र अगदी खरे. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तम गोष्टी तुला मिळून जातील. फक्त आणि फक्त तू संयम ठेव. चांगला रस्ता पाहिजे असेल तर गतिरोधक सहन करा. चांगला माणूस बनायचंच असेल तर तुम्ही विरोधकांना सहन करा. चांगला विचार हाच तुमचा चांगला प्रचार, नक्की प्रचार. माणसाचा मोठेपणा हे त्याच्या वयावर कधीच नसतो, तर त्याच्या विचारांवर, कर्तृत्वावर नेहमी अवलंबून असतो. नक्कीच मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्हाला आज दुःख आहे त्या पद्धतीने उद्याही तुमच्या आयुष्यात नक्कीच सुख येईल. फक्त तुम्ही संयम ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसले तरी चांगल्या वागणुकीत कोट्यावधींची मने जिंकण्याची 101% नक्कीच शक्ती असते. आपली आपल्या संपर्कात नसली तरी चालेल, पण ती सुखाच्या आनंदाच्या संपर्कात नक्कीच असावी. म्हणजे आपण लक्षात घ्या, तुम्ही जर आनंदाच्या संपर्कात प्रत्येक वेळी राहाल तर खरोखर तुम्ही तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्टी चांगल्या पद्धतीने प्राप्त कराल. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू फक्त घाबरू नको, चिंता करू नको, काळजी करू नको. चिंता काळजी केल्याने माणसाचे दुःख वाढत असतात. म्हणून तुम्ही चिंता आणि काळजी करण्यापेक्षा तुम्ही जास्त भगवंतांचे नाम घ्या, ते अगदी निस्वार्थ मनाने घ्या. नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. नक्कीच मित्रांनो, मामांचा आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. जय श्रीराम.